आज आपण भरपूर अशा भाज्यांचा वापर करून मस्त असे छान चविष्ट कटलेट बनवणार आहोत. वरून कुरकुरीत आतून मऊ असे छान आणि चव तर इतकी छान की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल इतके मस्त कटलेट तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी आपल्याला लागणार आहेत उकळलेले बटाटे. मी चार बटाटे उकळवून घेतलेले आहेत पाच जणांसाठी सगळं प्रमाण आहे. नंतर चीज घेतलेला आहे, बारीक कट केलेली मूठभर कोथिंबीर आहे, नंतर बारीक कट केलेला एक मोठा कांदा आहे, गाजर आहे बारीक कट केलेला, सिमला मिरची आहे एक बारीक कट केलेली, फ्रोझन मटार आहेत, तुम्ही कुठलेही मटार वापरू शकतात. नंतर मकीचे दाणे आहेत, मकीच्या कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत. गाजरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन गाजर मी या ठिकाणी घेतलेले आहेत. आता केशरी गाजर मिळतात ते गाजर आहेत. आता जे बटाटे आहेत ते मॅश करून घ्यायचे आहेत. तर एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये आता आपण सर्व बटाटे मॅश करून घेतले. नंतर आता सगळे भाज्या ज्या आहेत कट करून घेतलेल्या त्या सगळ्या भाज्या बटाट्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. आता कोथिंबीर घालूया, नंतर चवीनुसार मीठ, नंतर एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे. आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायची आहे किंवा तुम्ही इथे हिरवी मिरचीचा देखील वापर करू शकता. आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. सगळं साहित्य मिक्स झाल्यानंतर चीज टाकायचं आहे. चीज पण ऑप्शन ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालेल. तर या ठिकाणी सर्व साहित्य मिक्स करून घेतलं. आता चीज टाकते आहे. मॉझरेला किंवा साधं चीज, कुठलंही चीज तुम्ही टाकू शकतात तुम्हाला आवडत असेल तर. आता हे सर्व सारण मिक्स करून घेतलं आहे. आता ही वाटी आपण बाजूला ठेवूया आणि एका वाटीमध्ये मी पाच ते सहा चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. खूप टाकायचं नाही, थोडंसं दाटसर ठेवायचं आहे, खूप पातळ नाही खूप घट्ट नाही, थोडंसं मीडियम असं घट्टसर म्हणजे आपल्या कटलेस कटलेटला लागेल इतकं आपल्याला हे थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तर या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि वरून आपल्याला कोटिंगसाठी बरेच जण ब्रेड क्रम्सचा वापर करतात, त्याचा वापर पण करू शकतात किंवा ह्या ज्या शेवया आहेत ज्याची आपण खीर बनवतो त्या शेवया मी या ठिकाणी चुरून घेतलेल्या आहेत. ह्या शेवया आपण वरून कोटिंगसाठी वापरणार आहोत. म्हणून जे कटलेट आहेत ते वरून अगदी कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ मऊ होतात आणि चवीला तर फारच छान लागतात. किती खाऊ आणि किती नको असं होतं.
तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला चपटा आकार देऊन कटलेट्स तयार करून घ्यायचे आहेत. लहान मोठा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात किंवा तुम्ही वेगळा पण आकार याला देऊ शकतात. गॉ बॉल्स बनवू शकतात गोल, नंतर लांब शेप याला देऊ शकतात. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी पाच कटलेट्स तयार करून घेतलेले आहेत. आता हे कटलेट्स आपण कॉर्नफ्लॉवरची जी पेस्ट बनवलेली आहे त्या पेस्टमध्ये बुडवून आणि त्याच्यावरती आपण त्या बारीक शेवया लावून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि कटलेट्स पेस्टमध्ये बुडवून घ्यायचे, लगेच काढायचे आणि ताबडतोब काढून लगेच ज्या शेवया आहेत बारीक त्या लावून घ्यायच्या आहेत. शेवया लावताना मात्र व्यवस्थित प्रेस करून लावायच्या आहेत, म्हणजे त्या निघायला नको. व्यवस्थित सगळीकडे प्रेस करायच्या आहेत हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने. किंवा तुम्ही ब्रेड मिक्सरमध्ये बारीक करून तो ब्रेडचा चुरा देखील याला लावू शकतात, शेवया जर नसतील तर. तर या ठिकाणी सगळे कटलेट्स अशाच पद्धतीने कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये बुडवून त्यांना वरून शेवया लावून ते शेवया व्यवस्थित प्रेस करायच्या म्हणजे म्हणजे त्या छान चिपकतात. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्येच ही कटलेट्स सोडायचे आहेत. तर कढईमध्ये आता तीन कटलेट मावलेले आहेत, तितके तीन कटलेट आता सर्वात प्रथम आपण तळून घेणार आहोत. आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवल्यानंतर आणि शेवया लावण्या लावल्यानंतर लगेच त्यांना तळा तळून घ्यायचे आहेत. आता हे तळले गेल्यानंतर दुसरे जे आपण कटलेट तयार करून घेतलेले आहेत ते कॉर्नफ्लॉवरमध्ये तेव्हा बुडवायचे, शेवया लावायच्या आणि मग नंतर तेलामध्ये सोडायचे. अशा पद्धतीने कटलेट्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. छान गोल्डन कलर येईपर्यंत आता आपण दोन्ही बाजूंनी कटलेट्स मस्त तळून घेणार आहोत. अजिबात तेलमध्ये न जाता वरचीच बाजू छान कुरकुरीत होते आणि कमीत कमी तेलामध्ये मस्त हे फ्राय होतात. आणि जर तुम्हाला तेलामध्ये तळायचे नसतील तर तुम्ही शॅलो फ्राय देखील यांना करू शकता. तर बघा आता आपण एक पहिला जो टाकलेला होता कटलेट तो छान गोल्डन कलर आलेला आहे, काढून घेऊया. अगदी मस्त लागतात चवीला, तोंडाला पाणी सुटेल असे मस्त कटलेट्स तयार होतात. काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने सगळे कटलेट्स जे आहे ते बनवून कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून त्यांना शे सेवया लावून घ्यायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने सगळे कटलेट्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत वरून आणि आतून मऊ होतात. काढून घेऊया.
आता दुसरे जे कटलेट्स आहेत ते पण तेलामध्ये तळून घेऊ. दुसरे देखील कटलेट्स अशाच पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतले आणि सगळे कटलेट्स या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. काही बॉल्स पण बनवलेले आहेत. तर माझ्या मुलीने सांगितलं मला की मम्मी छोटे बॉल्स पण तयार कर. तर मी या ठिकाणी कटलेट्सचे छान छोटे बॉल्स पण तयार केलेले आहेत. तर बघा, अगदी मस्त वरून कुरकुरीत आणि आतून छान मऊ असे कटलेट्स आपले तयार आहेत. आता मी एक तुम्हाला या ठिकाणी तोडून दाखवते. चव पण खूप छान येते. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. हे बघा, अगदी सुरेख तयार झालेले आहेत. आणि या ठिकाणी छोटे छोटे बॉल्स पण तयार करून घेतले आहेत. असे बॉल्स पण तुम्ही तयार करून घेऊ शकतात. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तयार करू शकतात. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.